सध्याचा नागरिक कायदा जातीयवादी, देशाला समान नागरिक कायद्याची आवश्यकता, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे धमाकेदार वक्तव्य. महायुतीत आम्हाला सन्मान नाही, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांचं वक्तव्य. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत बोलले आठवले. बारामतीतून जय अजित पवार लढणार का? बारामतीतून लढण्यास रस नाही, अजित पवारांच्या वक्तव्यानंतर चर्चेला जोर. मुंब्र्यांच्या मुसलमानांना टिपू सुलतानचा कळवळा, भारताच्या स्वातंत्र्यदिनी मुंब्र्यात टिपू सुलतानाचा गौरव. बांगलादेशात हिंदू सुरक्षित राहावा, शेजारील देशात आम्हाला शांतता हवी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ठाम वक्तव्य. आक्रमणकारी देशांपासून भारताला वाचवा, सरसंघचालक मोहन भागवत यांचं देशवासियांना आवाहन. नागपुरातल्या ध्वजारोहण सोहळ्यात बोलले सरसंघचालक. बलात्कार करणाऱ्यांना फाशी द्या, कोलकाता बलात्कार प्रकरणी पंतप्रधानांकडून वक्तव्य. देशातले विकृत लोक विनाशाच्या मार्गावर, विकृत मानसिकतेपासून देशाला दूर ठेवा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विरोधकांना कठोर इशारा.